नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मैत्रिणींनो, दोन चार दिवसापूर्वी माझ्या नातीने बुकिंग केलं होतं. कशाचं तुमच्या लक्षात आलं असेल, छावा पिक्चरचं बरं का. कारण हल्ली काय होतं आहे की बुकिंग केल्याशिवाय पिक्चरला आपण जाऊ शकत नाही, हो की नाही? तिने बुकिंग करून दिलं आणि आम्ही पिक्चरला गेलो. ती तिच्या मैत्रिणीसोबत पिक्चर बघून आली होती, माझा मुलगा सून पण जाऊन पिक्चर बघून आले होते. त्यामुळे सगळ्यांनी आम्हाला आग्रह केला आणि आम्ही गेलो. आणि खरोखर आम्ही त्या थिएटरच्या बाहेर आलो ते अगदी भारावूनच. शेवटची वीस मिनटं तर आम्ही स्वतःला रोखू शकलो नाही. मैत्रिणींनो, मी तर असं ऐकलं आहे की प्रत्येक पिक्चर झाल्यावर सर्व आपले थिएटरमधील प्रेक्षक उभे राहतात आणि संभाजी महाराजांना सलामी देतात. खरोखर हिंदू स राष्ट्रासाठी, देशासाठी त्यांनी जे आपले प्राणाचे बलिदान केले ते खरोखर त्याला तोड नाही. आणि या दिग्दर्शकाने हा जो आपला पूर्ण इतिहास आहे तो आपल्यासमोर मांडला आहे. आपण पुस्तकात वाचलं होतं किंवा प्रसंग ऐकले होते की संभाजी महाराजांनी बलिदान दिलं, पण प्रत्यक्ष अंगावर काटा आणणारे ते प्रसंग बघून मन अतिशय हेलावून जाते. शेवटचे वीस मिनिट तर हालहाल करून संभाजी महाराजांना मारलेलं दाखवलं आहे. औरंगजेबाने त्यांना साखळदंडानं बांधून ठेवलेलं असतं, त्यांच्या अंगावरचे साल काढतात, नंतर त्यांचे डोळे काढले जातात, जीभ काढली जाते, त्या अंगावर ते साल काढल्यावर त्याच्यावर मीठ चोळलं जातं. मैत्रिणींनो, त्यांच्या तोंडातून ब्रशसुद्धा निघत नाही. इतके हाल केले त्या संभाजी महाराजांच्या याच्या, त्यांना जखमा होत होत्या, पण त्याचे वळ मात्र त्या औरंगजेबाच्या मनावर उमटत होते. तो त्यांचे आवाज ऐकण्यासाठी, आक्रोश ऐकण्यासाठी त्याचे कान आसुसले होते, पण संभाजी महाराजांनी ब्रशसुद्धा तोंडातून काढले नाही. आणि अशा प्रकारे हलहाल करून त्यांना मारलेले दाखवलेले आहे. आपल्या आजच्या तरुण पिढीचे रक्त सळसळते ते तसं प्रसंग बघितल्यावर खरंच आपला राजा किती शूर होता आणि आपल्या देशासाठी त्यांनी धर्म बदलला नाही. धर्म बदल म्हणून ते औरंगजेब त्याला हे करतो, पण धर्मासाठी, आपल्या देशासाठी त्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान केलं. मैत्रिणींनो, आपला मराठ्यांचा इतिहास अतिशय भव्य दिव्य आहे आणि हे दिग्दर्शकांनी हा आपल्याला दाखवून ते श्रेय त्याचे घेतलेले आहे. मैत्रिणींनो, आपले कर्तव्य आहे की प्रत्येकाने हा पिक्चर बघावा असा आपण त्यांना आवर्जून आग्रह केला पाहिजे आणि खरा इतिहास आपल्याला कळेल आणि आपणही या राजाच्या ठिकाणी नतमस्तक होऊ. मैत्रिणींनो, खरोखर विकी कौशलनी या संभाजीच्या कॅरेक्टरला अतिशय सुंदर न्याय दिलेला आहे आणि खरोखर संभाजीराजे आपल्या नजरेसमोर त्याच्या रूपात उभे राहतात. मैत्रिणींनो, खूप दिवसानंतर असा हा सुंदर पिक्चर पाहायला मिळाला. पिक्चर म्हणण्यापेक्षा आपला इतिहास आपल्या नजरेसमोर घडतोय हे आपल्याला दिसून आलं. त्या का त्यावेळेसच्या लढाया, त्या काळातलं किती किती सैनिकांमध्ये एकटा संभाजी लढताना दाखवला आहे शेवटी आणि खरोखर खऱ्या लढाया त्या तलवारीनी लढताना दाखवले आहे. अंगावर शहारे येतात. असा हा सुंदर पिक्चर बघण्यात आला. मैत्रिणींनो, तुम्ही पण आजूबाजूला तुमच्या मैत्रिणींना, नातवंडांना, मुलांना, सगळ्यांना हा पिक्चर आवर्जून बघायला लावा आणि आपल्या या संभाजी राजाच्या ठिकाणी आपण पिक्चर बघून त्यांना नतमस्तक होऊया आणि खरोखर असे हे दिव्य भव्य पिक्चर आणखी वरच्यावर यावे आणि आपला इतिहास कळावा एवढीच मनाला आपल्या <clears throat> आपण मनाला धा दिलासा देऊया आणि दिग्दर्शकाचे खरोखर आभार मानूया. मैत्रिणींनो, भेटूया परत आपण. हा संभाजी पिक्चर अजूनही मनातून जात नाही आणि तो इतिहास आणि ते संभाजीराजे सतत डोळ्यासमोर उभे राहतात. ते डोळे काढलेले, ते खाली वाकतात आणि असे त्यांच्या तो डोळ्यातून असं रक्त पडताना दाखवले. अंगावर शहारे येतात आणि आपले हुंदके आपण आवरू शकत नाही. शेवटचे वीस मिनिट अतिशय कठीण जातात. तुम्हीही हा अनुभव घ्या किंवा घेतला असेलच तर हा पिक्चर आवर्जून पहा, एवढंच माझे सांगणे आहे. बाकी भेटूया परत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मैत्रिणींनो, धन्यवाद परत तुमचे सर्वांचे.